मुक्ताईनगर मतदारसंघातील बोदवड तालुका डार्क झोनमधून वगळण्यात यावा, आमदार eknath Khadse यांची पावसाळी अधिवेशनात मागणी. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर मतदारसंघातील बोदवड तालुक्यातील जवळपास सर्वच गावे डार्क झोनमध्ये असणे, पर्यायाने शेतकऱ्याच्या विहिरीही मंजूर न होणे, बऱ्याच वर्षापासून भूजल सर्वेक्षण विभागाकडून सर्वेक्षण न होणे, जलयुक्त शिवार योजनेमुळे वाढलेली जल जलपातळी यामुळे बोदवड तालुका डार्क झोनमधून वगळण्याच्या संदर्भात परत भूजल सर्वेक्षण विभागाकडून सर्वेक्षण करून बोदवड तालुका डार्क झोनमधून वगळण्यात यावा अशी मागणी विधान परिषदेचे आमदार eknath Khadse यांनी चार जुलै रोजी साडेपाच वाजेच्या सुमारास विधिमंडळ पावसाळी अधिवेशनामध्ये केली.
बोदवड तालुका डार्क झोनमधून वगळण्याबाबत.
मोकळी द्या त्याच्यात. मला हे द्या, घोषणा द्या ना.
सभापती महोदया, जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यातील जवळपास सर्वच गावे डार्क झोनमध्ये असणे, पर्यायाने शेतकऱ्यांच्या विविध योजनातून सिंचन विहिरी मंजूर न होणे, बऱ्याच वर्षातून भूजल सर्वेक्षण यंत्रणेकडून सर्वेक्षण न करणे, जलयुक्त शिवार योजनेमुळे वाढलेली जलपातळी बोदवड तालुका डार्क झोनमधून वगळण्याच्या संदर्भामध्ये
थांबा म्हणतात ते, म्हणतात ते मारा नको. सकाळी या.
परत भूजल सर्वेक्षण विभागाने सर्वेक्षण करून हा तालुका डार्क झोनमधून वगळण्याबाबत मी या विशेष उल्लेखाद्वारे शासनास विनंती करत आहे.
सकाळी काय विशेष काउन्सिलर राहिलेले ना लक्षण लक्षणाचे राहिलेत ना सगळे. हे पहा.